शेतकऱ्यांनी घरगुती सोयाबीन बियाणाची पेरणी करताना काळजी घ्यावी, तालुका कृषी अधिकारी मदन तावरे यांचे आवाहन. बरेच शेतकरी घरगुती सोयाबीनचा आपल्या शेतात पेरणी करण्यासाठी वापर करत असतात, परंतु शेतकऱ्यांनी सोयाबीनचे घरगुती बियाणे याची उगवण क्षमता तपासूनच पेरावे. तसेच पेरणीपूर्व बियाण्यास रासायनिक व जैविक घटकांची प्रक्रिया करावी. पेरणी करताना मिश्र पीक पद्धती व आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. कोणत्याही एकाच खताचा आग्रह धरू नये, असे आवाहन रिसोड तालुका कृषी अधिकारी मदन तावरे यांनी केलंय. त्यांनी असंही म्हटलंय की खरीप हंगाम हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सून राज्यात दाखल होणार आहे. खरीप हंगाम जवळ आल्यामुळे शेतकऱ्यांची खते व बी बियाणे खरेदीसाठी लगबग वाढली आहे. तालुक्यात खरीप हंगामासाठी मुबलक प्रमाणात खते व बी बियाणे उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी कोणत्याही एकाच खताचा आग्रह धरू नये. जे शेतकरी सोयाबीनच्या घरगुती बियाण्यांचा वापर करत आहेत, त्यांनी असे बियाणे वापरण्यापूर्वी त्याची प्रतवारी करून बियाण्यांची उगवण क्षमता तपासून पेरणी करावी. पेरणीपूर्वी बियाण्यास रासायनिक व जैविक घटकांची प्रक्रिया करावी. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. पेरणी योग्य म्हणजेच ऐंशी ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर व वापसा आल्यानंतरच पेरणी करावी. मागील वर्षी खरेदी केलेल्या प्रमाणित बियाण्यांपासून उत्पादित झालेले सोयाबीनचे बियाणे चालू वर्षी बियाणे म्हणून वापरण्यास हरकत नाही. बियाण्यांची साठवणूक करताना आर्द्रतेचे प्रमाण दहा ते बारा टक्क्यांपेक्षा जास्त राहणार नाही. तसेच बियाण्याची वाहतूक व हाताळणी काळजीपूर्वक करावी, असे आवाहन रिसोड तालुका कृषी अधिकारी मदन तावरे यांनी केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.